यानंतर आणखीन एक मोठी अपडेट जी आहे, भारताची पाकिस्तानकडे अधिकृत मागणी यावेळेस आपण बघतोय. भारतानं पाकिस्तानकडे आमचा पायलट आमच्याकडे परत द्या, अर्थातच ही मागणी प्रत्येक भारतीयाची होती आणि तीच आता भारतानं केलेली आहे. भारतानं पाकिस्तानकडे अधिकृतरित्या मागणी केलेली आहे की आमचा पायलट जो तुमच्या ताब्यात आहे तो आम्हाला पुन्हा द्या. पाकच्या उच्चायुक्तांना बोलावून ही मागणी केलेली आहे आणि भारताचा एक पायलट आज सकाळी पाकच्या ताब्यात होता. आधी दोन होते असं पाकनं म्हटलं आणि आता म्हटलं एक पायलट आमच्या ताब्यात आहे, परंतु आमचा पायलट तो आमचा भारतीय आहे आणि त्याला आमच्या ताब्यात द्या, अशी मागणी आता अधिकृतरित्या भारतानं पाककडे केलेली आहे. आमचा पायलट आमच्याकडे परत द्या अशी मागणी आता पाककडे करण्यात आलेली आहे. आमचे प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांच्याकडून आपण या संदर्भातली अधिकची माहिती घेऊया. गिरीश, आता भारतानं आपल्या पायलटसाठी पाकच्या उच्चायुक्तांकडे मागणी केलेली आहे की आमचा पायलट जो आहे तो आमच्या ताब्यात द्या. कसा संपूर्ण या परिस्थितीचं विश्लेषण?
नक्कीच स्नेहिल, पाकच्या उप उच्चायुक्तांना बोलवून ही मागणी करण्यात आलेली आहे. एक भारताचा पायलट होता जो त्यांच्या हद्दीत पडला, जो विमान पडलं असं बोलण्यात आलं आणि त्यानंतर हा पायलट जो आहे आता आमच्याकडे परत द्या असा सज्जड दम जो आहे जो भारतानं दिलेला आहे. आणि ह्या पायलटचा व्हिडिओ देखील पाककडून अधिकृतरित्या जारी करण्यात आला होता. बोलण्यात आलं होतं की तुमचा पायलट आमच्याकडे आहे आणि हा पायलट जखमी अवस्थेत होता. या पायलटचे जो व्हिडिओ आहेत, जे व्हिज्युअल्स आहेत, जे फोटोग्राफ्स आहेत ते सगळे सोशल मीडियावरती व्हायरल होत होते. आणि यानंतर भारतानं प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्स नंतर पाकच्या हद्दीमध्ये भारताचा जो पायलट आहे तो पडला होता की नाही, विमान कोसळलं होतं की नाही याबद्दलची अधिकृत माहिती थोड्याच वेळात देण्यात येईल असं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र आता आमचा जो पायलट आहे तो पाकिस्तानकडेच आहे आणि हा पायलट आमच्याकडे सुखरूप परत द्यावा, त्याच्या केसालाही धक्का लागता कामा नये असा सज्जड दम पाकिस्तानच्या उप उच्च आयुक्तांना देण्यात आलेला आहे.
अगदी
स्नेहिल,
नक्कीच गिरीश, त्याच्या केसालाही धक्का लागता कामा नये ही प्रत्येक भारतीयाची तशीच मागणी आहे. खरं तर हा पायलट जो आहे तो मिसिंग झाला आणि त्यानंतर आता पाकच्या ताब्यात असं पाकच्या लष्करानं देखील सांगितलं आणि इम्रान खाननं देखील सांगितलं. त्यामुळे आता हा पायलट जो आहे तो आम्हाला पुन्हा परत द्या, यासाठी जी प्रोसिजर असेल त्या प्रोसिजरला नेमका वेळ लागू शकतो आणि त्यानंतर खरं तर हा पायलट आपल्याकडे येऊ शकतो. या संदर्भात काही कळालंय का? कधीपर्यंत पाकच्या उप उच्चायुक्तांनी काय यानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे, कारण स्क्रीनवर देखील ते दिसत आहेत.
वैभव, स्नेहिल, अद्याप तरी अशी कोणतीच माहिती समोर आलेली नाहीये. मात्र हे निश्चित झालेलं आहे की आपला जो पायलट आहे जो मिसिंग झाला होता तो पाकिस्तानच्या हद्दीमध्ये आहे, तो पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहे आणि पाकिस्तानच्या लष्कराने त्याला आपल्या सोबत ठेवलेलं आहे. मात्र हा भारताकडे परत कधी पाठवला जाईल याबद्दल अधिक अजूनही कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. मात्र भारताकडून सतत मागणी करण्यात येते. उच्चायुक्तांना, उप उच्चायुक्तांना सांगण्यात आलं आहे की आमचा जो पायलट आहे तो तुमच्या हद्दीमध्ये होता, त्या पायलटला तातडीनं भारतामध्ये सुखरूप परत पाठवण्यात यावं.
अगदी नक्कीच गिरीश, आणि ही मागणी देखील तितकीच रास्त आहे, कारण इम्रान खाननं जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा देखील त्यांना असं म्हटलं होतं की आम्हाला चर्चा हवी आणि चर्चा हवी असेल तर आमचा पायलट आमच्याकडे परत पाठवा. ही मागणी अत्यंत रास्त आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.